पुढील बातमी अंबड सातपूर येथून. अंबड सातपूर येथील 130 कंपनी मालकाने अधिकाऱ्यांच्या संगणमतानं बेकायदेशीर अतिक्रमण केल्याचे समाजसेवक संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन महाराष्ट्र औद्योगिक वसाहत सातपूर यांच्या नावाने अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर घेत औद्योगिक वसाहत कामगार भवन समोर आंदोलन केले. त्यामध्ये अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी तसेच सरकारच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली. रस्त्याच्या मधोमध अंत्ययात्रा तसेच बांगड्या घेऊन आंदोलन करत संतोष शर्मा यांनी आपले कार्यकर्ते घेऊन उद्योग भवन या गेट समोर तीव्र स्वरूपात आंदोलन केलं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, अशा अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून निलंबित करत नाही, तोपर्यंत आम्ही असंच तीव्र स्वरूपाचं आंदोलन करत राहू. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमर सोळंके यांनी. यावेळी समाजसेवक संतोष शर्मा, प्रिया शर्मा, परसराम नायडू, कैलास दवंडे, बबलू चव्हाण, रज्जाक शेख, स्माईल सय्यद, सोनी उदगिरे, सोनी उजागिरे, अलका डाखोरे, शकुंतला खरात, कृष्णा सकट, विकी उजागिरे, बबलू बनसोड तसेच समाजसेवक संतोष शर्मा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सातपूर व अंबड MIDC 130 कंपन्यांनी अतिक्रमण केलं आहे. ते अतिक्रमण हटवण्यासाठी आता समाजसेवक संतोष शर्मा यांनी अतिक्रमण हटवण्यासाठी अंत्ययात्रा काढलेली आहे. त्या अंत्ययात्रेमध्ये त्यांनी हतबल कार्यकारी अभियंता यांच्यासाठी ते तिरडी आंदोलन या ठिकाणी करत आहे. हजारो कार्यकर्ते घेऊन त्यांनी रस्त्यावर उतरत हे आंदोलन केलं आहे. आपल्याबरोबर संतोष शर्मा आहे, आपण त्यांच्या जाणून घेणार आहोत नेमकी काय या ठिकाणी केलं आहे.
उडवा उडवीचे उत्तर या कार्यालयातून मुंबईच्या कार्यालयापर्यंत कागदपत्र दाबून ठेवणं हा याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या कार्यालयाबाहेर तिरडी आंदोलन करण्यात येईल.
अशा किती कंपन्या होत्या आणि काय आपण पाठपुरावा केला होता?
130 कंपन्या आहे, 130 कंपन्यांचे कागदपत्र त्यांना दाखवलेले आहे. सगळ्यांनी बेकायदेशीर अतिक्रमण केलेले आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवहानी कधीही होऊ शकते, त्याला जबाबदार राहणार कोण?
आपण या पहिले बी उपोषण केलं होतं, नंतर आंदोलन केलं होतं.
19 दिवस मी उपोषण केलं, नंतर ठिय्या आंदोलन केलं. यांनी मला उडवाउडीचे उत्तरं दिले, उडवाउडीचे पेपर दाखवले, पण आजपर्यंत यांनी वरच्या कार्यालयापर्यंत कागदपत्र पोहोचवले नाही. त्यांच्यापर्यंत हे दाबून ठेवतात. हे आपल्या लेवलला स्वतःला CEO समजायला लागलेले आहे. हे स्वतःच मुख्य कार्यकारी अभियंता आहे असं यांनी दाखवून दिलेलं आहे. यांच्यावरती कोणीच नाही आहे. नाशिकमध्ये फक्त यांनी आशीर्वाद देऊन ठेवला आहे MIDCच्या लोकांना की तुम्ही काही करा, आम्ही बसलो इथे, तुम्हाला काही त्रास झाला तर आम्ही आमच्या पद्धतीने निपटून घेऊ, असं या पद्धतीचं काम चालू आहे. आणि वरच्या मुख्य अधिकाऱ्यांना याची कल्पना नाही अजून.
कोणते असे अधिकारी आहे, काय त्यांनी तुम्ही सांगितलं?
कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे वसुली करण्यासाठी इथं बसवलेले नाशिकमध्ये.
किती कंपन्यांची वसुली करताय, काय सांगा?
सर्वच कंपन्यांची वसुली त्यांच्याकडं. एवढ्या मोठ्या प्रमाणे अतिक्रमण झालं कसं, सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा.
130 कंपन्यांच्या अतिक्रमण हटवण्यासाठी या ठिकाणी संतोष शर्मा जे आहे रस्त्यावर उतरून त्यांनी हजारो कार्यकर्ते घेऊन अंत्ययात्रा काढलेली आहे. हतबल कार्यकारी अभियंता अशा वतीचं अंत्ययात्रेचं बोर्ड या ठिकाणी काढलेलं आहे आणि लवकरात लवकर जर यांच्या मागण्याचा पूर्ण नाही केला तर यापुढे तीव्र असं आंदोलन करण्याचा इशारा देखील समाजसेवक संतोष शर्मा यांनी दिला आहे. Amar Solanke, BBS news, Nashik.